नमस्कार, मी माधवी तुमचं मनापासून स्वागत करते एका प्रेरणादायी प्रवासात. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जे तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. हा विचार आहे, ध्येय ठरवा आणि चालत रहा. हो, एवढंच, पण ही दोन वाक्ये तुमचं भविष्य घडवू शकतात. कल्पना करा, एखादं जहाज समुद्रात आहे, पण त्याला कुठं जायचं हेच माहीत नाही. काय होईल त्याचं? ते भरकटेल, त्याचा मार्ग चुकेल आणि कधीतरी बुडेल. असंच काहीसं आपलं आयुष्यही आहे. ध्येय ठरवल्याशिवाय आयुष्य भरकटतं आणि म्हणूनच ध्येय ठरवलं की आयुष्याला दिशा मिळते. ध्येय ठरवलं की आपल्या विचारांना आणि कृतींना एक केंद्रबिंदू मिळतो. आपल्या प्रत्येकालाच यश हवं असतं, पण यश सहजासहजी मिळत नाही. त्यासाठी एक स्पष्ट ध्येय असावं लागतं आणि त्याच्या दिशेने सातत्याने चालत राहावं लागतं. आता तुम्ही म्हणाल, ध्येय कसं ठरवावं? तर त्यासाठी आधी स्वतःला विचारा, मला खरंच काय करायला आवडतं? मी कशात चांगला आहे? आपल्या ध्येयाला एका कागदावर लिहून ठेवा, त्यामुळे ते अधिक स्पष्ट होतं आणि दररोज ते वाचा. ध्येय ठरवलं म्हणजे आपण तिथं पोहोचणार नाही, तर तिथे पोहोचण्यासाठी सातत्य, संयम आणि परिश्रम हे अत्यंत आवश्यक आहेत. सुरुवातीला आपल्याला अडचणी येतील, पण थांबू नका. प्रयत्न करणं सोडू नका. काही वेळा अपयश पण येईल, पण हार मानू नका. लोक टोमणे मारतील, पण लक्ष विचलित होऊ देऊ नका, कारण जो थांबला तो संपला. थोडक्यात, ध्येय ठरवण्याबरोबरच त्या मार्गावर चालत राहणं म्हणजेच प्रयत्न करत राहणं हीच यशाची गुरुकिल्ली आहे. एक झाड एका रात्रीत उगवत नाही. ते रुजतं, वाढतं आणि काही वर्षानंतर फळ देतं. यशाचंही अगदी तसंच आहे. त्यासाठी सातत्य आणि संयम लागतो. एका दिवसाचं काम काहीच बदलत नाही, पण दररोजचं काम तुम्हाला मोठं बनवतं. तुमचं ध्येय कितीही मोठं असो, जर तुम्ही दररोज थोडं थोडं पुढे जात राहिलात तर यश नक्की मिळेल. मित्रांनो, यश म्हणजे फक्त पैसा किंवा प्रसिद्धी नव्हे, तर यश म्हणजे तुम्ही ठरवलेलं ध्येय गाठणं आणि ते मिळाल्यावर मनशांती, समाधान आणि आत्मविश्वास वाढणं. तुमचं यश इतरांशी नाही, तर तुमच्याशी असतं. समजा तुमचं ध्येय महिन्याला एक पुस्तक वाचणे हे आहे, तर त्यासाठी तुम्हाला दररोज किमान 15 ते 20 पाने वाचावी लागतील. ही तुमची दररोजची कृती असेल. तुम्हाला तुमचं शरीर सुडौल असावं, निरोगी असावं असं वाटत असेल तर दररोज थोडा थोडा व्यायाम करावाच लागेल. या छोट्या गोष्टी सातत्याने केल्यास त्याचे परिणाम भव्य आणि चमत्कारिक असतात.
थोडक्यात तुमचं यश हे तुमच्याच सवयींवर ठरतं. आणि जर तुम्हाला यशस्वी लोकांच्या सवयी जाणून घ्यायच्या असतील तर त्या संदर्भाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो नक्की पहा. ध्येय ठरवा आणि दररोज त्याच्या दिशेने एक पाऊल टाका. एक दिवस तुम्ही तिथे पोहोचाल तिथून तुम्हाला आजचं स्वप्न लहान वाटेल. कमेंट करून नक्की सांगा तुम्ही तुमचं कोणतं ध्येय ठरवलं आहे ते. मला तुमच्या कमेंट्स वाचायला नक्की आवडेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या फॅमिली आणि मित्रांसोबत, जेणेकरून त्यांनाही त्यांचं ध्येय ठरवण्यात मदत होईल. आणि असाच आपल्या यशाच्या प्रवासातील टप्पे जाणून घेण्यासाठी, आणखी व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.